गुरुदेव दत्त. पिंड पिंड ब्रह्मांड समज, भरून उरला पंचप्राण भज, काय फुले देवाला समज खरेच ज्ञान. ह्या ठिकाणी फार सुंदर सांगितलं. देवाला काय फुलं वाहतो, किती वाहतो, याला काही महत्त्व नाही. तुमच्या अंतर्मनातला भाव, तुमच्या अंतर्मनातला विचार, तुमचा अंतर्मनातलं चिंतन काय असलं पाहिजे, त्याच्याकडे आपण खरं कर्मकांडाकडे पिंड पिंड ब्रह्मांड समज. हे जे जे सर्व शक जगामध्ये जे आहे ते पिंड आहे, ब्रह्मांड आहे, सगळं एकच आहे, तोच आहे, तोच माझ्यामध्ये आहे. आणि भरून उरला पंचप्राण भज, हे पंचप्राणात तो असा भरलेला उरून उरलेला आहे. त्या भजाला, त्या प्राणाला ते समजलं पाहिजे. मग सगळ्या पिंडामध्ये तोच आहे, हर एक माणसामध्ये तो आहे, माझ्यात आहे, तुझ्यात आहे, सगळ्यामध्ये व्यापक आहे. मग आपण त्याला का भजत नाही, त्याला का नमस्कार करत नाही? आपल्यातला अहंकार उठला नाही पाहिजे. मी वेगळा आहे, तो वेगळा आहे, काहीच नाही. त्याला समज नाही, त्याला समज द्यायची आहे मला. काय फूल देवाला समज खरे ज्ञान. हे काय फूल वाहतो याला काय महत्त्व नाही, ते वाहलं पाहिजे. आपला समर्पित भाव आहे त्या ठिकाणी वाहण्याचा, तो भाव असला पाहिजे. पण त्याच्या पाठीमागे माझी कृती उत्तमातली उत्तम असली पाहिजे. गुरुदेव दत्त.